Shani Shingnapur देवस्थानमध्ये बनावट देणगी पावती असल्याचं समोर आले. बनावट क्यू आर कोडच्या माध्यमातून कोट्यवधींची लूट केल्याची माहिती आहे. दोषींवर कारवाई करण्याची माळवदेंनी मागणी केली. कारवाईसाठी shani Shingnapur इथं आमरण उपोषण केलं जाणार आहे. देणगी स्वतःच्या खात्यात वळवल्याचा आरोप केला जातोय. अहिल्यानगरच्या shani Shingnapur देवस्थानमधल्या बनावट देणगी पावती आणि बनावट क्यू आर कोड वापरण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. बनावट पावत्यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची लूट करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. त्यासाठी संभाजीराजे माळवदे यांनी shani Shingnapur मंदिर परिसरात आमरण उपोषण सुरू केले. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र दोषींवर कारवाई करण्यात आली नाही, त्यामुळे आमरण उपोषण त्यांनी सुरू केलंय.
या ठिकाणी shani Shingnapur देवस्थानच्या आवारात ठोस कारवाई व्हावी यासाठी आम्ही मी स्वतः आमरण उपोषणाला बसलेलो आहे. हे सर्व माझे सहकारी बसलेले आहे आणि आम्ही हे आंदोलन जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही चालू ठेवणार आहोत.